तुम्ही जेवून घ्या.
नंतर ना बघू बाकीचं, आधी जेवण घ्या.
अहो, जेवू द्या की राव. माझा ड्रेस राहिला आम्ही फोटो काढा फक्त.
नाही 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 नाही
ए, बरोबर आहे, बरोबर आहे ना.
तुम्ही जेवून घ्या.
तुम्ही कशाला हे करता?
ते कधी होतं?
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर काल तुम्ही बघितलं बूट चोरी केल्यानंतरचा व्हिडिओ, बूट कसा चोरी केला, आणि त्यानंतर आज तुम्ही बघणार आहात की आज नवरा नवरी काय नाव घेणार आहे, त्यानंतर त्यांची नंदन जी आहे ती काय नाव घेणार आहे. तर नवऱ्या मुलाचं नाव मला खूप आवडलं, खूप छान नाव घेतलं आणि खूप सुंदर होतं. तर तुम्ही पण ऐका, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला ते.
परत परत एकदा, परत एकदा, परत एकदा जोरात.
हा, परत परत एकदा, परत एकदा.
जोरात.
समोर समोर नवरी नवरदेव समोर पहा. नवरी नवरदेव समोर पहा.
दीदी एकदा परत नाव.
समोर लक्ष येते कॅमेऱ्यात. समोर.
दाजी लावा तू का?
हा, घ्या एकदा नाव मोठ्याने घ्या.
चांदीच्या ताटात गाजरचा हलवा, राहुल रावांचं नाव घेते, सासूबाईंना बोलवा.
छान, टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा.
अरे गायत्रीने उखाणा कुठे घेतला अजून?
असं काय बघते?
छान छान नाव घ्या.
तू शिकली नाही, शिकली नाही,
नाही शिकली. लगेच तिच्या कानात सांगायचं.
उखाणा घ्यायला लावायचा आहे, लावा.
अरे आधी जेवण घेऊ दे. घास भरवताना असता, घास भरवताना असता.
हा, दोघांनी पण घ्यायचं बरं का, एकानीच नाही.
दोघांनी नाव घ्या. चला गायत्री, चल सुरू हो.
हा, घे गायत्री उखाणा.
जोरात जोरात.
आवाज जरा जोरात.
माईक नाही का?
चांदीच्या ताटात जिलबीचे तुकडे, अभिजीत अभिचं नाव घेते, लक्ष द्या इकडे. गायत्री, आवाजच नाही.
जोरात जोरात, आपला कणखण आवाज आहे. हा, जोरात.
चांदीच्या ताटात जिलबीचे तुकडे, अभिचं नाव घेते लक्ष द्या इकडे.
हा, दिलं दिलं दिलं.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. छान नाव घेतलं.
नाही नाही, आता त्यांचा नंबर.
चला घ्या.
नाही, आधी त्यांचा नंबर.
आता तू घे.
नाव नाव
नाही, नाही, तुम्ही स्वीट घ्या.
नाव घ्यायचं. नाव नाव उखाण्यात उखाण्यात आम्ही कसं घेतलं?
खाण्यात घ्यायचं.
भाजीत भाजी.
ते भाजी भाजी झाली गेली.
जरा जरा नाव घेऊन टाक. झालं.
हे सागर लग्न झालेलं असेल, त्यांनी घेतलेलं असेल ना.
काका ये पुढं.
छोटे काही शब्द येतात ओटातून, काही शब्द येतात ओटातून, पण गायत्रीचं नाव येतं थेट हृदयातून.
अरे वा वा. आता जेवण करा.
तर तुम्ही बघितलंच असेल, तुम्ही ऐकलंच असेल की किती सुंदर उखाणा घेतला नवरा मुलाने आणि नवरीने पण छान घेतला, नवरदेवाच्या बहिणीने पण खूप सुंदर घेतला. पण स्पेशली नवरदेवाने जो उखाणा घेतला होता तो खरंच खूप छान होता आणि एकदम सुटसुटीत, मोठा नव्हता काय नव्हता, छोटाच होता, पण एकदम मस्त नवरीला खुश करून जाणारा उखाणा होता, तर खूप छान होता. तुम्हाला कोणाचा उखाणा आवडला हे नक्की कमेंटमध्ये सांगा.
त्यांनी आठवून ठेवलं होतं.
आमचं लग्न होऊन आम्ही अरे आमचं लग्न होऊन आम्ही कधी नाव नाही घेतले. स्वीट भरव, चला स्वीट भरवा.
चला
चला घ्या, स्वीट घ्या.
हातावर
चारायचंय, समोर धरायचंय आधी.
तू घाबरू नकोस, आम्ही आहे.
समोर धरायचंय, इकडे पाहायचंय.
बोट चावू नको, बोट चावू नको.
हात खाली ठेव.
डोळे नका झाकू, डोळे नका झाकू.
परत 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 परत.
खा गायत्री, खा.
नाही नाही, नीट नाही आला फोटो.
गायत्री खाते.
परत घ्या.
हा करा.
अरे खायचं असं. आ कुठे झालं ते कुठे?
खाऊन टाक, खाऊन टाक.
नाव घ्यायचं.
हा, तुम्ही घ्या आता.
नाही, नाही, नाही.
आता गायत्री तू
स्वीटच, स्वीटच, पहिलं स्वीटच. थोडा मोठा घ्या, थोडा मोठा घ्या.
उजवा हात घे ना, उजवा उजवा.
तो त्या हाताने हा.
घास मोठा घ्या.
मोठा घे, मोठा.
एवढं कशाला मी छोटं दिलं.
मोठा मोठा.
आधी समोर
लोकांचं काय ऐकायचं, आपल्या नवऱ्याची काळजी आपण घ्यायची.
मोठा घे, मोठा.
लोक चांगली घास
समोर धरा.
मला काहीच नाही.
हा नका करू.
खाऊन आधी.
ओके.
खा तरी.
घ्या, आता खाऊन घ्या.
बरं आहे, आता चला त्यांना जेवण करू दे.
आम्ही काय घेतोय त्यांच्या?
पहिला एकदा जेवायला एवढं पुढं
जेवा.
आणि जास्त गोड पण खाऊ नको, फक्त डाळ
झालं.
हा, उलटी होईल.
पोटभर जेवण.
जेव जेव, सुरू करा.
हे यांना माहिती, मला नाही माहिती.
नाही अगं, अजून तुला कसं
चालतंय चालतंय, काय अडचण नाही. मला इथं ठेवून घ्या.
आमच्या इकडे पुरवलं.
ए, अभिजित, मला इथं ठेवून घ्या.
पाणी पिलं का तू?
थोडं खा ना अगं.
थोडं खावं लागत.
नाही, उलटी होईल ना.
झाली तर झाली हाय नाही.
खाली पडली होती ना, तो त्रास होतो. हा.
पिशव्या आहेत, पिशव्या, चल.
प्लास्टिकची पिशवी घेऊन जा.
पिशव्या आणल्या.
आणलेत का? हा, मग ठीक आहे.
पोट चाललं नाही.
हा, पण उलटी ना नाही खाल्लं तर उलटी होणार.
झाली ना उलटी, कोटचा किस्सा आहे.
आजी गेली ना?
म्हणजे कोटचा किस्सा आहे.
आपण विचार आहे. ए, यार, ते सोडून राहू दे, सोड.
नका देऊ हो, राहू द्या.
काय हे काका म्हणजे पैसे घालले. शूज घेतोय मी.
शूज चोरलेला.
हे काकाला ते शूज.
डाळ टाकायचं.
एकच आम्ही एकच पायात घालतो.
लंगडी खेळायला जायचं, लंगडी खेळत, लंगडी खेळत जायचं.
आता ते काय करा मग त्यांना? एक पाय घालून. नाही नाही, राहू दे, राहू दे.
एक तुमच्याकडे,
एक आमच्याकडे असू दे, एक आमच्याकडे असू दे. पुढे रे.
हो, आणून द्या ना.
आता होईल दोन तीन दिवसांनी, अजून हळदीचाच नाही आपण. हळदीचा टाकेल.
एक नंबर आहे.
तर चला, नवरी नवरदेवाचं जेवण चालू आहे आणि गायत्रीला भीती होती की तिला उलटी होईल म्हणून, कारण तिला उलटीचा त्रास आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, thank you for watching.